सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघतोय चालू घडामोडीमध्ये महत्त्वाचे ऑपरेशन. तुम्हाला थंबनेल दिसलं असेल, राज्यसेवा असो, कंबाईन असो किंवा कुठल्याही परीक्षा असो, ऑपरेशन्स जे काही घडतात त्यावर शंभर टक्के आपल्याला प्रश्न, एक तरी प्रश्न दिसतो. तर यामध्ये एक तीस ते पस्तीस महत्त्वाचे ऑपरेशन घेणार आहात, तर तुम्ही नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. महत्त्वाचे ऑपरेशन बघतोय, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि एक वेळा जे विद्यार्थी आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा बघतात त्यांनी लाईक ठोका आणि ज्यांनी मागची दहा व्हिडिओंची सिरीज बघली त्यांनी पण एक वेळा दनादन लाईक ठोका. मित्रांनो चला चला आपला पहिलं ऑपरेशन बघतोय आपण बम्बी बकेट. लक्षात घ्या, ऑपरेशन बम्बी बकेट. आता ऑपरेशन बम्बी बकेट नेमकं काय आहे लक्षात घ्या. भारतीय वायुसेनेने उत्तराखंडच्या, लक्षात घ्या इथं कुठलं राज्य म्हटलंय, उत्तराखंडच्या जंगलातील आगीवर नियंत्रण. बघा लक्षात घ्या, भारतीय वायुसेनेने उत्तराखंडच्या जंगलातील आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी हे ऑपरेशन बम्बी बकेट सुरू केलं होतं. म्हणजे ते हेलिकॉप्टरनं काय टाकलं होतं त्यांनी पाणी जंगलामध्ये. ते तुम्ही बघून घ्या की बम्बी बकेट नेमकं तुम्हाला जर याच्यात फार इंटरेस्ट असला की हे बघा कसं ते आग विझवली होती हेलिकॉप्टरने, हे बघून घ्या. त्यानंतर ऑपरेशन मर्यादा, फक्त लक्षात घ्या, बम्बी बकेट उत्तराखंडमध्ये जे आग लागली होती जंगलामध्ये त्याच्यासाठीच होतं. ऑपरेशन मर्यादा, आता हा एक महत्त्वाचा आहे. ऑपरेशन मर्यादा काय का लक्षात घ्या, दोन हजार चोवीस मे मध्ये केदारनाथ यात्रा योग्यरित्या पार पाडणार. तुम्हाला माहिती आहे केदारनाथ केदारनाथची यात्रा असते, तर ही यात्रा योग्यरित्या पार पाडण्यासाठी उत्तराखंड राज्याच्या पोलिसांनी हे काय केलं तर सुरू केलेलं आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, इथं तुम्हाला माहिती आहे यात्रेमध्ये जाताना बरेच तिकडे जर समजा इकडे बघितलं, जेव्हा यात्रेकडे पर्यटन जातात तिथं बरेच वेळा काही ड्रग्सचं प्रमाण, ठीक आहे, हे फार जास्त आढळतं. तर याचं जे सेवन करणारा यात्रेकरू किंवा पर्यटक आहे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून यांना चालन सुद्धा दिलं जात होतं. त्या संदर्भातलं हे ऑपरेशन मर्यादा आहे, उत्तराखंड पोलिसांनी सुरू केलं होतं. ठीक आहे, ऑपरेशन बम्बी बकेट आणि ऑपरेशन मर्यादा. त्यानंतर जर बघितलं ऑपरेशन संकल्प. आता ऑपरेशन संकल्प काय नेमकं आहे तर लक्षात घ्या, ऑपरेशन संकल्प हे भारतीय नौदलाने, हा शब्द लक्षात घ्या, अल कंबर या इराणी जहाजाची सुटका करण्यासाठी ऑपरेशन संकल्प किंवा ही मोहीम राबवली गेली होती. तुम्हाला पेपरमध्ये विचारताना एक तर मोहीम विचारतील किंवा ते ऑपरेशन विचारतील. ठीक आहे, तर ऑपरेशन संकल्प, ठीक आहे, कोणत्या जहाज आहे, जहाजाचं नाव पाहिजे, अल कंबर तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ऑपरेशन मेघदूत, तर ऑपरेशन मेघदूत काय तर लक्षात घ्या, ऑपरेशन मेघदूत लडाख प्रदेशातील उंची सुरक्षित म्हणजे उंचीवरील जे काही ठिकाण आहे इथं सुरक्षित करण्यासाठी भारतीय लष्कर, आता लक्षात घ्या, भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेने म्हणजे इंडियन एअरफोर्सने हे मेघदूत नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं. ठीक आहे, लक्षात घ्या, मेघदूत, ऑपरेशन मेघदूत भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेना यांनी दोघांनी मिळून केलं होतं. ठीक आहे, लक्षात घ्या.
त्यानंतर बरेच विद्यार्थ्यांचे मेसेज आले, सर तुमची रिव्हिजनची बॅच घेतली खूप छान आहे. मित्रांनो तुमचं मनापासून आभार. महाराष्ट्रभर जवळपास बरेच विद्यार्थ्यांनी, हजारो विद्यार्थ्यांनी बॅच परचेस केली, तुमचा मनापासून आभार. तुमचे फार चांगले चांगले कमेंट येत आहे. स्पेशली जे विद्यार्थ्यांनी लेटेस्ट काहीच अभ्यास नव्हता त्यांना सुद्धा ते सांगितलं की सर आमचा कॉन्फिडन्स डेव्हलप झालेला आहे, तर सर्वांना आभार. मित्रांनो तसंच आपण वर्षभरासाठी म्हणजे पुढची जी वर्षाची कंबाईन किंवा राज्यसेवा आहे त्यासाठीची ही बॅच एक इयरची टाकलेली आहे. या बॅचमध्ये आता बरेच विद्यार्थी मला विचारतात सर या पी डी एफ कुठे मिळतील, तर आपला ॲप डाउनलोड करा. ह्या ॲपमध्ये या कोर्समध्ये आम्ही सगळ्या पी डी एफ टाकलेल्या आहे, त्याच्यामध्ये दोन हजार तेवीस आणि चोवीसचे सगळे व्हिडिओ आहेत मित्रांनो. ठीक आहे, चला पुढे चला. त्यानंतर बघा ऑपरेशन इंद्रावती. आता ऑपरेशन इंद्रावती काय म्हणते लक्षात घ्या. <clears throat> ऑपरेशन इंद्रावती काय म्हणते, भारत सरकारने मार्च दोन हजार चोवीस मध्ये हैतीमधून <clears throat> हैतीमधून भारतीयांची सुटका, लक्षात घ्या कुठला देश, हैतीमधून भारतीयांची सुटका करण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती सुरू केलेलं आहे. ऑपरेशन इंद्रावती बरेच जणांचं कन्फ्युजन असतं, पण दोन चार वेळा तुम्ही जर याचं रिवाईज केलं तर तुम्हाला सहज लक्षात येईल की फार जास्त कठीण नाही आहे. आणि एखाद्या वर्षापलीकडचेच आपल्याला ऑपरेशन विचारले जातात, फार जुने नाही विचारले जात, पण सहसा कधी कधी जुनं एखादं विचारलं जाऊ शकतं. तर पण शक्यता एक नाईन्टी पर्सेंट मागच्या एक दीड वर्षात जे झालेले ऑपरेशन त्यावरच प्रश्न असतो. ठीक आहे, त्यानंतर ऑपरेशन कामधेनू. आता लक्षात घ्या, कामधेनू जर बघितलं तर मार्च चोवीस मध्ये प्राण्यांची जी तस्करी होते, ठीक आहे, हे तस्करी रोखण्यासाठी पोलिसांनी जम्मू काश्मीर येथे हे ऑपरेशन सुरू केलं आहे. ठीक आहे, ऑपरेशन कामधेनू लक्षात घ्या, कशासाठी, तर प्राण्यांची तस्करी रोखण्यासाठी, लक्षात घ्या. चला ऑपरेशन सद्भावना, ठीक आहे, सद्भावना इथं लक्षात घ्या, सद्भावना. आता ही सद्भावना काय असेल लक्षात घ्या, दोन हजार चोवीस मध्ये भारतीय लष्कराच्या त्रिशक्ती कॉर्प्सने सिक्कीम, आता लक्षात घ्या कोणतं राज्य आहे, सिक्कीम या राज्यात ऑपरेशन सद्भावना सुरू केलं. तर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं ऑपरेशन सद्भावना कोणत्या राज्यात सुरू केलं, तर सिक्कीम. कशासाठी, तर लक्षात घ्या सिक्कीममधील जे ग्लेशियर लेक फ्लड, त्याला काय पूर म्हणू शकतो, पूरमुळे बाधित झालेल्या गावकऱ्यांना मदत करण्यासाठी हे ऑपरेशन राबवलं गेलं होतं. ठीक आहे, त्यानंतर ऑपरेशन कॅक्टस, यावर एस एस सीला प्रश्न आलेला आहे ऑपरेशन कॅक्टसवर. ठीक आहे, एस एस सीच्या ज्या काही सी जी एल असतात किंवा एस एस सीच्या काही इतर काही परीक्षा असतात ना, त्यामध्ये हा प्रश्न आला होता, लक्षात घ्या ऑपरेशन कॅक्टस. ऑपरेशन कॅक्टस ही भारतातील सशस्त्र दलाने भारताशेजारील मालदीव देश, आता लक्षात घ्या मालदीव ऑपरेशन कॅक्टस, मालदीव देशात सत्ता पालट रोखण्यासाठी हे केलेलं ऑपरेशन होतं किंवा ही मोहीम होती, लक्षात घ्या. ऑपरेशन कॅक्टस म्हटलं तर तुम्ही मालदीव येथे आलेच पाहिजे. ठीक आहे, चला नेक्स्ट ऑपरेशन अमृत. आता ऑपरेशन अमृत तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ऑपरेशन अमृत केरळ औषध नियंत्रण विभागाने, आता हे केरळ राज्यातल्या औषध विभाग जो औषध नियंत्रण विभाग आहे यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय प्रतिजैविके लिहून दिली औषधांची ओव्हर the counter विक्री, ठीक आहे, हे शोधण्यासाठी ऑपरेशन अमृत सुरू केलेलं आहे. हे लक्षात घ्या, कोणतं आहे? केरळ राज्य. त्यानंतर ऑपरेशन जज्बा. आता इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी लडाख पूर्व लडाखमधील चीन सीमेजवळ दोघांना ऑपरेशन जज्बा मोहीम अंतर्गत एकशे आठ किलो सोन्याच्या बिस्किटांची तस्करी करताना अटक केली होती. त्या संदर्भातलं हे ऑपरेशन जज्बा होतं. कुठले? तर Indo Tibetan I T B P, ठीक आहे, हे इंडो तिबेटन पोलीस असतात ना, तर यांनी हे ऑपरेशन राबवलं होतं. कोणतं? ऑपरेशन जज्बा, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा ऑपरेशन गंगा. आता ऑपरेशन गंगा काय तर बघूया. बघा ऑपरेशन गंगा युद्धग्रस्त युक्रेनमध्ये अडकलेल्या, आता हे काय लिहिलं आहे, युद्धग्रस्त युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना भारतात परत आणण्यासाठी साठी हे भारत सरकारने राबवलेलं ऑपरेशन आहे ऑपरेशन गंगा. हे असू द्या, लक्षात असू द्या, ठीक आहे. ऑपरेशन गंगा एक तर काय असतं, एक तर राज्यामध्ये एखादं ऑपरेशन चालतं, एक तर काय एखाद्या देशातलं काही समजा तिथे काही युद्ध युद्धजन्य स्थिती झाली तर आपल्याला लक्षात घ्या तिथे काय करता येईल की भारत सरकार मग काही ऑपरेशन राबवते तिथले आपले भारतीय व्यक्तींना तिथून आणण्यासाठी, तर हे ऑपरेशन गंगा युक्रेनमध्ये केलं होतं, लक्षात घ्या. त्यानंतर ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड, ठीक आहे, इस्रायल या देशाने हमास हल्ल्याविरुद्धच्या हल्ल्याविरुद्ध ऑपरेशन आयर्न स्क्वॉड्स सुरू केले. लक्षात घ्या, कशाविरुद्ध? इस्रायलने इस्रायल या देशाने हमासच्या, आता तुम्हाला इस्रायल आणि हमास युद्ध प्रकार आता मी इथं एक्सप्लेन करत नाही, पण आता मला कमेंट बॉक्समध्ये टाका. तसंच एक इस्रायलने या देशाने हमासच्या हल्ल्याविरुद्ध ऑपरेशन सुरू केले होते. ऑपरेशन करुणा काय आहे लक्षात घ्या, आणि ऑपरेशन ब्ल्यू स्टार काय आहे, हे कोणत्या वर्षी घडलेले होते आणि हे कशाशी संबंधित होते मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता, ठीक आहे. चला ऑपरेशन कावेरी. आता ऑपरेशन कावेरी काय लक्षात घ्या. ऑपरेशन कावेरी सुदानमधील अशांततेपासून नागरिक आपल्या भारतीय नागरिकांना वाचवण्यासाठी भारताने ऑपरेशन कावेरी सुरू केलं. कुठला देश लक्षात घ्या, सुदान. ऑपरेशन कावेरी, तुम्हाला गंगा बघितला, ठीक आहे, त्याच्यानंतर त्या पहिले बघितलं होतं आपण ऑपरेशन सर्वशक्ती. आता ऑपरेशन सर्वशक्ती नेमकं काय सांगते तर लक्षात घ्या, ऑपरेशन सर्वशक्तीमध्ये जर बघितलं, जम्मू काश्मीरमधील पीर पांजाल भागात पाकिस्तानी दहशतवाद्यांचा सामना करण्यासाठी लष्कराने ऑपरेशन सर्वशक्ती राबवलं होतं. कुठे? तर जम्मू काश्मीरमधील पीर पांजाल जो पीर पंजाल जो भाग आहे, तुम्ही भूगोलामध्ये वाचला असेल टेकड्या टेकड्या टेकड्या, या इथून जे दहशतवादींच्या वेगवेगळ्या कारवायाच्या या रोखण्यासाठी हा भारतीय लष्कराने ऑपरेशन सर्वशक्ती राबवलं होतं, लक्षात असू द्या, ठीक आहे. त्यानंतर ऑपरेशन त्रिनेत्र टू. आता हा त्रिनेत्र टू काय आहे तर लक्षात घ्या, जम्मू काश्मीरच्या सीमावर्ती जिल्ह्याच्या पुंछमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी भारतीय लष्कर आणि पोलिसांनी हे ऑपरेशन सुरू केलं होतं. भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलीस, लक्षात घ्या. ऑपरेशन त्रिरत्न टू. आता जम्मू काश्मीरमधले दोन तीन वेगवेगळे ऑपरेशन आहेत, इथं कन्फ्यूज होण्याचं काम नाही, व्यवस्थित फक्त लक्षात घ्यायचा. ऑपरेशन अमा अमानत. आता ऑपरेशन अमानत काय आहे, तर हे भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या हरवलेल्या सामानांचा मागोवा घेण्यासाठी म्हणजे शोध घेण्यासाठी हे ऑपरेशन राबवलं होतं. तर ऑपरेशन अमानत, आपण म्हणतो ना आपली अरे अरे हे हरवलं ते आपली अमानत होती, तर हे लक्षात असू द्या. ठीक आहे, चला नेक्स्ट. ऑपरेशन ध्वस्त, हे I am P करून ठेवा, ऑपरेशन ध्वस्त. ठीक आहे, संघटित गुन्हेगारी आणि दहशतवाद्याचा नायनाट करण्यासाठी नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे एन I A, ठीक आहे, ह्या खूप एजन्सी आहेत आपल्याकडे, इंटेलिजन्स ब्युरो असो, एन I A असो, रॉ असो, तर रॉ तर देशाच्या बाहेर काम करते, एन I A आणि आय बी ज्या आहे ह्या इंडियाच्या आत इंडियाच्या आतमध्ये काम करतात. ठीक आहे, त्यानंतर ऑपरेशन अजय, हे पण एक महत्त्वाचं, याच्यावर सुद्धा प्रश्न आला आहे. इस्रायल आणि हमास याच्या सुरू असलेल्या भीषण युद्धादरम्यान भारतीय नागरिकांना त्यांच्या मायदेशी सुरक्षित आणण्यासाठी कोणी सुरू केलं होतं? परतीसाठी भारतीय सरकारने, भारत सरकारने हे ऑपरेशन सुरू केलं होतं. कोणाचं युद्ध चालू होतं? इस्रायल आणि हमास. ऑपरेशन अजय, ठीक आहे, ऑपरेशन काय आहे तर अजय, लक्षात घ्यायचा. ठीक आहे, चला पुढे चला. ऑपरेशन मेघचक्र. आता ऑपरेशन मेघचक्र काय तर बघूया, चला लक्षात घ्या. केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे C B I, Central Bureau of Investigation, सीबीआयने बाललैंगिक शोषण सामग्रीचा प्रसार आणि सामायिकरण विरोधात देशव्यापी ही मोहीम सुरू केली होती. बाललैंगिक जे काही गुन्हे आहेत तेव्हा काही असा सामग्रीचा जे प्रसार किंवा सामायिकरण होते याच्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आलेली होती. याच्या विरोधात ही मोहीम सुरू करण्यात आली होती कोणी? सीबीआयने, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. मला आता सांगा सीबीआयचे आत्ताचे संचालक कोण आहे आणि सीबीआयची स्थापना कधी झाली आहे? त्यासोबत I B, N I A यांच्या स्थापना कधी झाल्या आहेत, आता मुख्य याचे संचालक कोण आहे हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ठीक आहे, तुमची सुद्धा रिव्हिजन होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर ऑपरेशन गरुड. आता मित्रांनो ऑपरेशन गरुड काय आहे? तर ऑपरेशन गरुड हे सीबीआयने अंमली पदार्थाच्या तस्करीवरील गुन्हेगारी किंवा गुप्तचरांची जलद देवाणघेवाण करण्यासाठीचे केलेले अभियान म्हणता येईल किंवा ही मोहीम म्हणता येईल. कुठलं? तर ऑपरेशन गरुड, लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर ऑपरेशन करुणा, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, तर इथं आपण बघूया. इथं हे मोखा आहे. मोखा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी भारताने, भारत सरकारने ऑपरेशन सुरू केलं होतं. ऑपरेशन कोणतं आहे? करुणा, हे लक्षात असू द्या. मोखा चक्रीवादळ, बरेच वेळा एखाद्या देशामध्ये चक्रीवादळ येतात, मग त्याला मदत करण्यासाठी भारत सरकार काही ऑपरेशन राबवतं. तसंच हे मोखा चक्रीवादळ म्यानमारला आलं होतं, त्यासाठी भारत सरकारने हे ऑपरेशन करुणा राबवलं होतं मदत करायसाठी. ठीक आहे, लक्षात असू द्या. ऑपरेशन दोस्त, आता ऑपरेशन दोस्त काय लक्षात घ्या, दोन देश लक्षात घ्या, तुर्कमेनिस तुर्कस्तान आणि आणि सिरियातील विनाशकारी भूकंपामुळे प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी भारत सरकारने हे ऑपरेशन दोस्त सुरू केलं आहे. याला अभियान किंवा मोहीम सुद्धा म्हणता येईल. ठीक आहे, ऑपरेशन दोस्त. ठीक आहे, दोन देश कोणते? तुर्कस्तान आणि सिरियातील भूकंपासाठी. ठीक आहे, भूकंपग्रस्तांसाठी. ऑपरेशन कन्व्हिक्शन, आता हे उत्तर प्रदेश सरकारनं सुरू केलेलं आहे, तर हे गोहत्येविरोधात सुरू केलेलं आहे, लक्षात घ्या. ऑपरेशन कन्व्हिक्शन तुम्हाला विचारतील, ऑपरेशन कन्व्हिक्शन ऑपरेशन कन्व्हिक्शन हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे किंवा कशा संबंधित आहे असंही विचारलं जातं, उत्तर प्रदेश आणि गोहत्या विरोधात. ऑपरेशन सर्द हवा, सर्द हवा लक्षात घ्या, राजस्थानच्या पश्चिम आंतरराष्ट्रीय सीमेवरील दाट धुक्यात घुसखोरी रोखण्यासाठी सीमा सुरक्षा दलाने ऑपरेशन सुरू केलं. आता सर्द हवा म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल, धुका आहे, धुकं धुकं असले तर तुम्हाला लक्षात घ्या, थंडी वाजते की नाही, ऑपरेशन सर्द हवा त्यामुळेच नाव पडलं. थोडंफार काहीतरी लॉजिक सुद्धा बरेच वेळा लागतात पेपरमध्ये, लावायचे प्रयत्न करायचे. ठीक आहे, चला. त्यानंतर ऑपरेशन आहट. आता ऑपरेशन आहट काय आहे, तर रेल्वे संरक्षण दलाने महिला आणि मुलांना तस्कऱ्यापासून वाचवण्यासाठी सुरू केलेलं आहे. ठीक आहे, तिकडे एक बघितलं होतं आपण, सामानांचा जे सामान चोरी गेलं याचा मागवण्यासाठी एक ऑपरेशन चालू केलं होतं रेल्वेनं, आणि हे दुसरं ऑपरेशन आहट. ठीक आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम. आता हे काय, सियाचीन ग्लेशियरमध्ये दिव्यांग लोकांचा मागोवा घेण्यासाठी सामाजिक आणि अधिकारिता मंत्रालयाने ऑपरेशन सुरू केलं आहे. कोणते? ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम. ठीक आहे, चला. त्यानंतर ऑपरेशन देवी शक्ती. आता ऑपरेशन देवी शक्ती काय, लक्षात घ्या, तालिबान व्याप्त तालिबान व्याप्त अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांची सुटका करण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयाने सुरू केलं. आता हे परराष्ट्र मंत्रालयानं देवी शक्ती, पण कुठं, तालिबान व्याप्त अफगाणिस्तानमध्ये जे भारतीय भारतीयांची सुटका करण्यासाठी ऑपरेशन आपण देवी शक्ती काय केलं आहे, सुरू केलेलं आहे, हे लक्षात असू द्या. ऑपरेशन सतर्क. आता ऑपरेशन सतर्क काय म्हणते तर लक्षात घ्या, रेल्वे सुरक्षा दलाने रेल्वेमध्ये अवैध तंबाखू आणि अवैध दारूची तस्करी रोखण्यासाठी हे कारवाई सुरू केली. म्हणजे बघा, रेल्वेचे दोन तीन ऑपरेशन आहे वेगवेगळे, ते लक्षात असू द्या. म्हणजे मुलांची किंवा महिलांची तस्करी किंवा अवैध तंबाखू किंवा अवैध दारूची तस्करी किंवा ज्यांचं सामान हरवलं यांचा मागोवा घेण्यासाठीचं काही मोहीम सुरू केली, ह्या तीन चारही मोहीम रेल्वेच्या तुम्हाला माहीत असणं गरजेच्या आहे. ठीक आहे मित्रांनो, एक महत्वाचे एक शॉर्ट्स व्हिडिओ आहे, अजून याचा पार्ट टू येणार आहे. आत्ता मी काय करतोय, बरेच मुलांच्या ना मला मेसेज आले, सर ना जेव्हा आम्ही ऑनलाईन बघतो ना तर तुम्ही काय करा, एक साधारणतः एक काय होतं की कन्सिस्टंटली फार मोठा व्हिडिओ बघणं ना, काहीतरी नोटिफिकेशन येऊन जातं, आमचं लक्ष तिकडे जातं आणि मग काय होतं बरेच वेळा किंवा छोटे छोटे जर व्हिडिओ बनवले तर आमचं आम्हाला नोट्ससुद्धा काढता येतं आणि त्याच्यात इंटरेस्टसुद्धा येतो. तर मी आत्ता एक विचार करतोय, साधारणतः प्रत्येक व्हिडिओ पंचवीस ते तीस मिनिटापर्यंत बनवायचा, एक साधारण पंचवीस मिनिटापर्यंत, आणि छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये तुमची रिव्हिजन करून द्यायची. म्हणजे एकच एकाच दिवशी एकच व्हिडिओ टाकला एक दीड दोन तास तासाचा. आता मी काय करतोय, एक तारखेपासून लक्षात घ्या, एक एक प्रयत्न आहे आपला, की डेली दहा मिनिटामध्ये, आता मी एक काय करतो, एक आपलं विशेष आहे, एक तासा आपल्या सॉरी एक मिनिटामध्ये करंट अफेअर हा आपला मागच्या तीन महिन्यापासून आपला प्रोजेक्ट चालू आहे. तुम्ही इन्स्टाला बघा, तुम्ही आपल्या टेलिग्रामला बघा किंवा यूट्यूबला बघा, एका मिनिटात जे काही महत्त्वाच्या घडामोडी असतात मी सांगतो. कारण की मुलांना करंट अफेअर वाचायला खूप वेळ जातात आणि मुलांना काही मेसेज आले सर काय काही करंट अफेअरवाले रोज दीड दीड दोन दोन तास घेतात, मग आम्ही एवढा वेळ द्यायचा का? तर मित्रांनो एक तारखेपासनं मी असा प्रयत्न करतोय की साधारणतः रोज दहा मिनिटात दिवसभराच्या मागच्या दिवसाच्या काय घडामोडी आहे एक्सप्लेन करायच्या फार जास्त, कारण की आपल्याला फॅक्च्युअल डाटा फार जास्त आहे. कन्सेप्च्युअल केल्यापेक्षा फॅक्च्युअल डाटा, त्याच्यावरचे काही प्रश्न आणि त्याला स्टॅटिक सोबत डायनामिक जोड, ठीक आहे. तर हे अशा प्रकारे चालू घडामोडी करतोय. डेली नाही शक्य झालं तर साधारणतः समजा एक तारखेला नाही शक्य झालं तर एक दोन तीन चार तारखेला या तीन तार तीन दिवसाचं मी करंट अफेअर तुमच्यासाठी टाकणार आहोत. मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलला सस जे नवीन असेल विद्यार्थी त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढे मी डेली करंट अफेअर सुरू करणार आहोत. पण आता बरेच वेळा माझे महाराष्ट्रभर लेक्चर असतात काही पुण्यामध्ये लेक्चर असतात, तर त्यामुळे ऑफलाईन लेक्चर असतात आणि बाहेरचे सेमिनार असतात, त्याच्यामुळे कधी कधी शक्य नाही होणार. तर ते कंपाईल करून मी काय करेल, एक तर वीकली लेक्चर टाकून देईल, त्याच्यामध्ये सात दिवसाचं येईल, किंवा सहसा मी वन डेचंच टाकण्याचा प्रयत्न करतोय. दहा मिनिटात तुमची डेलीचं जे काही करंट अफेअर आहे तुमचं होऊन जाईल, तुमचा फार जास्त वेळ जाणार नाही. कारण की पोरं आत्ता मी बघतो जे नवीन मुलं आहे हे फार दोन दोन तीन तीन तास पेपर वाचतात आणि जुने मुलंही फक्त पेपरसुद्धा वाचतात, मॅगझिनही वाचतात आणि इयरबुकही वाचतात, खूप वेळ जातो. आपला वेळेचं कसं आपण नियोजन केलं पाहिजे आणि करंट अफेअरमध्ये बारा प्लस मार्क कसे आले पाहिजे याचा शंभर टक्के आपण माझ्याकडून मी प्रयत्न करेल आणि तुम्ही सुद्धा चांगली साथ असू द्या. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि ज्या विद्यार्थ्यांना चालू घडामोडीची बॅच लावायची आहे की मी माझा एक नंबर दिलेला आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर मला ज्यांनी ज्यांनी बॅच घेतलेली आहे, बरेच विद्यार्थ्यांचं अजून कन्फ्युजन असतं, सर या पहिले नोट्स वाचावा का किंवा वर्कशीट सॉल्व्ह करायच्या का, तर हे बरेच विद्यार्थी विचारतात. तर माझा एक नंबर मी तुम्हाला देऊन ठेवतो, seven seven six nine eight one two zero one zero, ठीक आहे. हा व्हॉट्सअपचा नंबर आहे, मला प्लीज मेसेज करा, मला वेळ भेटला तर मी तुम्हाला शंभर टक्के मी तुम्हाला कॉल करेल. तुमचं अतिशय महत्त्वाचं काम असेल तर मला सांगा की सर मला अर्जंट बोलायचं आहे, मी शंभर टक्के तुमचं तुम्हाला फोनला किंवा तुमच्या मेसेजला रिप्लाय देईल. त्यानंतर आपल्या आत्ता परीक्षा पुढे गेली आहेत, बरेच विद्यार्थ्यांनी जेव्हा आता आंदोलन झालं परीक्षा पुढे गेले, मुलांनी मला विचारलं होतं की सर करंट अफेअर जो जो मुद्दा आहे आत्ता नेमका कुठेपर्यंत करायचा बा, कारण की काय बा आयोग पेपर बदलेल का, की आत्ता त्यांना पण टेन्शन आलं की आत्तापर्यंत तर आम्ही बघितलं की साधारणतः सर आत्तापर्यंत तुम्ही सांगितलं जून जुलैपर्यंत करंट अफेअर करा, आता परीक्षा कधी होईल? मित्रांनो परीक्षा होणारच आहे, तुम्ही फक्त तुमच्या अभ्यासावर फोकस करा. बघा काय आहे, मागचे तुमचे आंदोलनामुळे बरेच दिवस गेले, ठीक आहे. तर त्यामुळे ना आत्ता प्लीज अभ्यास करा, परीक्षा होणारच आहे आणि तुमच्यासोबत नेहमी पॉझिटिव्ह राहा की माझ्यासोबत चांगलंच घडणार आहे. तुम्ही आजूबाजूचे निगेटिव्ह पाहिले की तुम्हाला निगेटिव्हिटी येते, तर प्लीज प्रयत्न करा की नेहमी पॉझिटिव्ह राहायचा. बघा, आपल्या हातात फक्त अभ्यास करणंच आहे हे लक्षात घ्या, ठीक आहे. नाही तर मग असं होते की जे सिरियस असे असे काही व्यक्ती असतात सुमडीमध्ये, आपण म्हणतो ना अरे यार हा तर काहीच नव्हता करत, पण तो सुमडीमध्ये अभ्यास करून पास होऊन जातो, ठीक आहे. तर प्रयत्नशील राहा, शंभर टक्के पॉझिटिव्ह राहा. मी आहेच. करंट अफेअरबद्दल मी ग्वाही देतो की आत्ता जे आपण इथून सिरीज चालणार आहोत किंवा मागच्या जे एक पाच तासाचं सेशन टाकलं ना त्याला मत विद्यार्थ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला चांगला. पाच तासामध्ये मी सगळे व्हिडिओ कंपाईल केलेले आहेत, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा जे कोणी विद्यार्थी नवीन असतील आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला प्लीज या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, ठीक आहे. Thank you very much, all the very best.